पायी दिंडी सोहळा, श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा, वांगदरी ते पंढरपूर आणि चंद्रभागा दिशेने प्रस्थान करीत आहे. चला माऊली, चला माऊली. गर्दी फार आहे, बघून घ्या. चाललेलं आहे माऊली, चाललेले आहेत. लाईनीची माऊली चाललेले आहे.
तो मज भेटेल कैसा.
चला माऊली.
प्राण फुटे हो, थोरी लागली आशा, हरी लागी प्राण फुटे हो, थोरी लागली आशा, आता काय करू सांगा, तो मज भेटेल.
चला माऊली, ए माऊली, तुम्हाला वाट दावले. चल पंढरपूर.
आता काय
जय हरी माऊली. बघा गर्दी, अचाट गर्दी, अफाट गर्दी, गर्दीच गर्दी. इकडे माऊली तिकडे. शिस्तीत चला, लाईनीत चला. आपापल्या माणसाला सांभाळून घ्या, कुणी हरू नका, चुकू नका. जय हरी माऊली. संत शिरोमणी सेनामाहाराज पायदिंडी सोहळा, वांगदरी ते पंढरपूर. याच करून सर्व पंढरी भाई भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. जय हरी माऊली. ए माऊली, माऊली वाट दावली. चल पंढरपूर.